नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. आज दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक पाचशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी तीन हजार पाचशे, सरसंद्र चार हजार दोनशे एकोणतीस, जास्तीत जास्त चार हजार तीनशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल. बाजार समिती ओसा या ठिकाणी आवक दोनशे चोवीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे एक, सरसंद्राई चार हजार दोनशे बहात्तर, जास्तीत जास्त चार हजार तीनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक एकशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार ऐंशी, सरसंद्राई चार हजार एकशे एकोणपन्नास, जास्तीत जास्त चार हजार दोनशे एकोणावीस रुपये क्विंटल. लातूर मुरड आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्राई चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे ऐंशी, सरसंद्राई चार हजार तीनशे पन्नास. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक अर्ध वक्कल चार हजार पाचशे एकोणीस रुपये क्विंटल. लातूरमध्ये आज सोयाबीनला भाव मिळाला. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.